नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे Kadhaitla rava pizza. तो आपण करणार आहोत कढईत. त्यासाठी लागणार आहे साहित्य. मी एक मोठं भांडं घेते, त्यात एक वाटी रवा, एक छोटी वाटी बेसन, अर्धा चमचा निंबू पावडर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा सोडा, तीन चमचे साखर. हे आपण बीटरने छान मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, हे छान बीट झालेलं आहे. तर यात आपण आता डायरेक्ट पाणी नाही टाकणार आहोत. याची एक वेगळी पद्धत आहे, ती मी तुम्हाला सांगते. हे एक चमचा घेतला आहे, असे चार चमचे, एक दोन तीन चार, हे चार चमचे आपण यात काढून घेणार आहोत. आणि यात थोडंसं पाणी टाकून आपण मिक्स करणार आहोत. या पद्धतीने मिक्स करायचं आहे. मी कढई तापत ठेवलेली आहे. अशी भाजीची कढई घ्यायची, तिला अगदी थोडं तेल तिच्यावर असं पसरवून घ्यायचं, अगदी अर्धा चमचा तेल. हे आपलं छान मिक्स झालं आहे. कढईत थोडे तेल घातले होते, त्यात आपण हे असं अद्दर सोडून देऊयात. आणि गॅस कमी करायचा आहे आपल्याला आता. हे टाकल्यानंतर गॅस कमी करायचा. वरून थोडेसे अर्धा चमचा तेल टाकायचे आणि यावर आपण झाकण ठेवूयात. पण हे झालं असेल, आता आपण पाहूयात. हा छान झाला आहे. याला आपण आता उलटून घेऊयात. उलटताना अलगद हळूवार उलटवायचा. छान उलटून गेला आहे. तर यावर आपण अगदी थोडंसं तेल घालूया, अगदी थोडंसं. आणि आपण त्यावर आता छान सजवून घेऊयात. त्यावर टाकायचा आहे बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, किसून घेतलेलं गाजर, कोथिंबीर. यावर आपण चीज पण किसू शकतो. आणि याला एक पाच मिनिट आपण आता वाफ घेऊन घेऊ. बघूयात आपण छान वाफलेला आहे. तर आपण आता याला सावकाश असं काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. याला आपण अजून वरून एक बारीक शेव टाकू शकतो. आणि याला आपण नावच इथला रवा पिझ्झा म्हणून मिनी पिझ्झा, तर त्याप्रमाणे आपण याला पिझ्झासारखं कट करून घ्यायचं आहे.
पहले से आगे।
टोमॅटो सॉस सजावटीसाठी, मेयोनीज आणि टोमॅटोची आपली डिश रेडी.
हाँ, मैं लेट हो गई थी। आपको पता है कि मनीषा सुबह फोन
ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.